नमस्कार मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ladki bahin Yojana. तर ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांनी चेक करायचं आहे की आपलं अकाउंट DBT link आहे का नाही, ते मी मोबाईलवरून कसं चेक करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आपल्याला सर्वात अगोदर क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे, बघू शकता, आणि इथे NPCI असं टाईप करायचं आहे. बघू शकता NPCI, ते समोरचं कट करून टाकू आपण आधार सीडिंग NPCI आता सर्च करायचं आहे. त्यानंतर बघू शकता खाली NPCI अशी वेबसाईट आलेली आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघू शकता अशी फाईल तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर याच्यावर तुम्हाला कस्टमर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कस्टमरवर क्लिक केल्यानंतर भारत आधार सीडिंग या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे, बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस बघायला मिळेल. त्यानंतर आधार सीडिंगसाठी विनंती वरी ॲरो दाखवत आहे, याच्यावर क्लिक केल्यानंतर आधार मॅपिंग या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे, बघू शकता. आणि आता काय करायचं, आपल्याला इथे आपला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. चला आपला आधार क्रमांक आपण टाकून घेऊ. आधार कार्ड क्रमांक टाकल्याच्या नंतर खाली इथे आपल्याला ही कॅप्चा एंटर करायचा आहे. अशाला असाच कॅप्चा आपल्याला खाली एंटर करायचा आहे. त्यानंतर स्थिती पाठवा. तर जो आपला मोबाईल नंबर लिंक असेल आधार कार्डला त्याच्यावर एक OTP पाठवला जाईल. तो OTP इथं आपल्याला बघू शकता OTP आलेला आहे. OTP टाकून इथं आपल्याला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर OTP टाकून घेऊ आपण. नंतर आपल्याला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघू शकता मॅपिंग स्थिती DBTसाठी सक्षम, म्हणजे तुम्ही DBT enable आहात, DBTसाठी सक्षम आहात. खाली बघू शकता बँकेचे नाव बँक ऑफ महाराष्ट्राला आपले DBT enable आहे, म्हणजे आपले पैसे येण्यासाठी आपलं अकाउंट ओके आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं अकाउंट ओके आहे का नाही चेक करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा.